शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत श्री क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी लोणार येथील समता परिषद आयोजित जयंती. सकाळच्या वेळेला सर्व सभामंडप, फुले यांचं सर्व काही स्वच्छ धुवून आम्ही स्वच्छ केलं. कार्यक्रमाची तयारी चालूच होती. आपण बघू शकता की एक सुंदरशी रांगोळी सावित्रीबाई फुलेंची इथे काढताना आमचे मित्र दिसत आहेत व कार्यक्रमाची सर्व तयारीही सुरू आहे. थोड्याच वेळात मान्यवरही इथे येतील. आमच्या अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने हा कार्यक्रम येथे ठेवण्यात आलेला आहे. आमचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, महिला तालुका अध्यक्ष हे सर्व इथे आलेले आहेत. आजचा हा पूर्ण कार्यक्रम हा स्त्रियांना समर्पित केलेला आहे. सर्व स्त्रिया मिळून हा कार्यक्रम करीत आहेत. तरी आज आपण या कार्यक्रमाचा खरंच आनंद घेऊया. 3 जानेवारी 1831ला क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म नायगाव येथील नेवसे पाटील यांच्या घरी झाला. याच दिवसाला आपण बालिका दिन म्हणूनही भारतभर साजरा करतो. स्त्री शिक्षणाचा ज्यांनी पाया रोवला त्याच आमच्या क्रांतिज्योती ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांची आज जयंती. क्रांतिसूर्य ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या वेशामध्ये आता पदार्पण झालेलं आहे. त्यांचं स्वागत आता होत आहे.
सावित्रीच्या बुद्धीला पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
टाकून द्या, टाकून द्या.
अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली.
सर्व मान्यवरांचे आगमन झाल्यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात केली. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली व मान्यवरांचे स्वागत करून आपण त्यांना त्यांच्या आसनावर स्थानापन्न केले व लगेच स्वागतगीत व सावित्रीविषयीचं एक सुंदरसे गीत सादर झालं.
मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री.
फक्त चूल आणि मूलच जर स्त्रियांनी उंबरठ्याच्या आत सांभाळलं असतं तर अशा रणरागिणी दुर्गा तयार झाल्या नसत्या. असंच या सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूलच्या चमूंनी या गीतामध्ये सादर केलं. यावेळी उत्तम क्षेत्रातील महिलांचा सत्कार, गुणगौरव करण्यात आला. लोणार येथील महिला नगरसेवक, डॉक्टर, वन विभाग, कृषी विभाग, महसूल विभाग, पंचायत समिती, शिक्षिका, आध्यात्मिक, साहित्यिक, व्यावसायिक व इतर सर्वच क्षेत्रातील महिला यांचा त्यांनी केलेल्या कार्याबद्दल सत्कार करण्यात आला.
2G mobile होता का तो? होता का? नाही. आज इथे काही अशा बसल्या असतील की काही मोठ्या आजी आहेत, त्यांची सून आहे आणि त्यांचीच नात सुद्धा आहे. तर एक उदाहरण म्हणून फक्त सांगते, ज्या आजी आहेत त्या आहेत 2G, जी सून आहे ती आहे 4G आणि जी नात आहे ती आहे, काय पटकन बोलल्या, मागून खूप लवकर उत्तर आलं मला. 2G, 4G, 5G संशोधन एकच आहे, पण आधी जे संशोधन केलं त्यातच काही ना काही नवीन ऍड करून तुमच्या समोर प्रस्तुत झालेलं आहे.
अठरा शाळा सुरू झाल्या. सती प्रथा, केशवपन अशा चुकीच्या रूढी परंपरांना आम्ही विरोध केला, पण आनंद होता, पण आनंद होता ते फक्त आणि फक्त मायाबाया शिकण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले. एवढे अनर्थ एका विद्येने केले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. मुलींना शिकवा, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो आणि एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणा करून सोडते. म्हणून म्हणते, मुलीला वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा.
अभिमान वाटतो मला. कुमारी वैष्णवी राजू गाभणे ही सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. Once again congratulation Vaishnavi.
पहिला नमस्कार परमात्म्याला ज्याने सृष्टी बनवली. पहिला नमस्कार परमात्म्याला ज्याने सृष्टी बनवली. दुसरा नमस्कार आई वडिलांना ज्यांनी जन्म दिला. दुसरा नमस्कार आई वडिलांना ज्याने जन्म दिला. तिसरा नमस्कार माझ्या गुरुवर्यांना ज्यांनी
सावित्रीबाई फुलेंनी महान महान असे कार्य केलेले आहेत. समाजसुधारक ते आहेतच. स्त्रियांसाठी केलेले त्यांनी खूप मोठं योगदान आपल्याला दिसत आहे. त्याचमुळे आपली नारी शक्ती या मोठ्या मोठ्या हुद्द्यावर, मोठ्या मोठ्या पदावर आपल्याला दिसत आहेत. असाच हा भाषणाचा कार्यक्रम सुरू झाला होता व सुंदरशी अशी आपले मनोगत पाहुण्यांनी व्यक्त केले.
ज्योतिबाच्या लेकी, नका समजू आम्हा दासी, आम्ही कर्तव्याच्या राशी, आम्ही कर्तव्याच्या राशी.
सावित्रीमाई फुले कवयित्री होत्या. त्यांनी बालविवाह व सतीप्रथा याला विरोध केला. नाभिकांचा संप घडवून आणला. विधवांसाठी गृह स्थापन केले. सत्यशोधक समाज चालवला. दुष्काळात त्या अन्नपूर्णा बनल्या. सध्या पुणे विद्यापीठाला त्यांचं नाव आहे. टपालामधील तिकीट त्यांच्यावर त्यांची प्रतिमा आहे. गुगल ही त्यांची नेहमीच स्तुती करते. समाजसुधाराचे काम करत असताना प्लेगच्या लोकांना त्या इलाज करत असताना 10 मार्च 1897 रोजी त्यांचा मृत्यू झाला. अशा या ज्ञानज्योतीला त्रिवार अभिवादन. जय ज्योती, जय क्रांती. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. धन्यवाद मित्रांनो. मी सचिन कापुरे, समता परिषद तालुका अध्यक्ष, लोणार. धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले आभार.